भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम, परमात्मा एक. तर सेवकांनो, हा एक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी बाबांचा सेवक परमात्मा एक बाबांचा सेवक अनिल नाईक या चॅनलच्या माध्यमातून जे बाबांचे मार्गदर्शन आहेत, माहिती आहे, या चॅनलच्या माध्यमातून मी छोटासा प्रयत्न आहे माझा की सेवकापर्यंत माहिती पोचायला पाहिजे. त्याचप्रमाणे आज खरबी या गावी आदरणीय बाबांचे सेवक मार्गदर्शक विलासजी वंजारी यांनी जो मार्गदर्शन केले आणि अनुभव सांगितलेला आहे, ते अनुभव या ऑडिओच्या माध्यमातून मी अपलोड करत आहे. काही चुकभूल झाली तर भगवान बाबा हनुमानजी मला क्षमा द्या, महान बाबा जुमदेवजी मला क्षमा द्या, महान वाराणसी आई क्षमा द्या, सेवक सेविका मला क्षमा द्या. आणि या चॅनलवरील आपल्याला एखादा ऑडिओ किंवा व्हिडिओ आवडत असेल तर या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून, लाईक करून नक्की बेल आयकॉनला ऑन करा, जेणेकरून येणारा व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी येईल. नमस्कार जी.
एकटीने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज मौजा खरबी या ठिकाणी सामूहिक एकतेचे हवन कार्य पार पडले. त्यानिमित्त लोकार्पण सोहळा आणि वास्तुपूजन सुद्धा उद्घाटन या ठिकाणी पार पडलं. त्यानिमित्त एका भगवत कार्याची चर्चा बैठक या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे निर्माता, बुद्धीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. मातोश्री वाराणसी सुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष हरचंदजी लांजेवार साहेब चिखलाबोडी हे सुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक लांजेवार गुरुजी कोटगाव हे सुद्धा उपस्थित होते, यांना सुद्धा माझा प्रणाम. मार्गदर्शक खरबी गजाननजी लिचडे हे सुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे नरेशजी गजाननजी धावळे हे सुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे नरेशजी पराते मार्गदर्शक गोवरी हे सुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मार्गदर्शक, कार्यकर्ते, ग्रामपंचायत अधिकारी, त्याचप्रमाणे तंटामुक्ती अध्यक्ष आणि जमलेले सर्व सेवक बांधव, आया बहिणी, बालगोपाल उपस्थित आहेत, या सर्वांना माझा नमस्कार. आजची चर्चा बैठक चार तत्व तीन शब्द आणि भगवत गुणाचे मानवी जीवनाला आलेले अनुभव या विषयावर या ठिकाणी सुरुवात आहे. भगवत कार्याची चर्चा बैठक मानव जन्म देणारा आणि मृत्यू मोक्ष प्राप्त करणारा हा एक भगवंत या पृथ्वीवर आकाश, पाताळ आणि वायू आणि अग्नी आणि पाणी ह्या पाच तत्वावरती परमेश्वराने या सृष्टीची निर्माण केलं. सृष्टी हे जे बाकीचे आपण अग्नी आहे, आकाश, वायू हा कोणी मानव तयार करू शकत नाहीत. हा फक्त भगवंताचा एक नैसर्गिक दान आहे आपल्या मानवाला, कारण की सृष्टीचा रचयिता आणि बुद्धीचा विधाता हा भगवान बाबा हनुमानजी. आपण ना प्रत्येक सेवक म्हणतो आणि आपल्याला माहित सुद्धा आहे की आपण ह्या गरजा ज्या आहेत आपण पूर्ण करू शकत नाही. म्हणून या पृथ्वी तलावर जीव जंतू असे प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी सुद्धा तयार केले आणि हा मानव सुद्धा एक या पृथ्वी तलावर बुद्धिवान मानव म्हणून सर यांनी परमेश्वरांना त्याला पदवी दिली. या मानवाची रचना करते वेळी मोह, माया, अहंकार, दृढ भावना आणि परमेश्वरी कृपा ह्या अशा चार गोष्टी सुद्धा त्याच्यामध्ये घातल्या. पण परमेश्वराने ज्यावेळी या मानवाला पृथ्वी तलावर पाठवलं त्यावेळी परमेश्वराची एकच इच्छा होती की हा प्रपंच साधवून एका परमेश्वराचे कार्य करेल. पण आम्ही सेवक हे जीवन जगण्याची आपल्याला गती नव्हती. आपण नालीमध्ये इकडे तिकडे व्यसनाधीन, कोणी बाहेर बाध्याच्या या चक्करमध्ये आपण आपली आत्मा आपल्याला गवाही देत नाही म्हणून आपण इकडे तिकडे तांत्रिक मांत्रिक आपण भटकत होतो. त्या माध्यमातून या पृथ्वी तलावर या कलियुगामध्ये जसं चार युग आहेत, सतयुग, द्वापारयुग, कलियुग, असे या चार युगामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी या कलियुगामध्ये सतयुग तयार करण्याकरिता महान त्यागी बाबा जुमदेवजीचा जन्म झाला. आणि जन्म झाल्यानंतर बाबांनी एका परमेश्वराची प्राप्ती प्राप्ती केली आणि प्राप्ती केल्यानंतर बाबांना सुद्धा कोणाच्या तरी मार्गदर्शनाची आवश्यकता भासली. बाबांना वेळोवेळी ज्या परि बाबांच्या परिवारावरती जे दुःख होते त्यांचं निवारण करण्याकरिता बाबांना सुद्धा इकडे तिकडे हालावं लागलं. बाबांचे वडील होते, त्यांना सुद्धा खूप त्रास झाला. पण त्यानंतर बाबांनी मनामध्ये एक चित्त, एक लक्ष, एक भगवान आणि मी आपल्या परिवाराकरिता काहीतरी करायला पाहिजे या भावनेने बाबा ज्यावेळी घरून बाहेर निघाले त्यावेळी बाबांना एक संन्यासी मिळाला आणि त्यांनी गुरुमंत्र दिला आणि परमेश्वरी प्राप्तीचा तो मंत्र देऊन बाबांनी त्या विधीला सुरुवात केली. आणि एका परमेश्वराची एक ध्येय, एक लक्ष, एक परमेश्वर मानून त्या भगवंताची प्राप्ती केली आणि भगवंत प्राप्त झाल्यानंतर बाबा सुद्धा परमेश्वराच्या रूपामध्ये झाले होते. आपल्याला माहित आहे की जेव्हा परमेश्वराची जेव्हा प्राप्ती केली बाबांनी तेव्हा बाबांचा धड आणि भगवंताचा धड हा एक झाला होता. त्याच वेळी बाबा हे भगवंत झालेले होते आणि आपल्याला मानवरूपी बाबांना आपलं काही कळत नव्हतं. बाबा बेभान झाले होते की मी कुठं आलो, बाबांना काही कळत नव्हतं. घरच्या लोकांनी भगवंताला विनंती केली आणि योग मागितला. तीन महिन्यानंतर बाबांना मानवरूपी शरीरामध्ये प्रवेश मिळाला आणि या मानवाला जागवण्याच्या कार्याकरिता आपल्याला मिळाले. आपण म्हणतो की बाबा दूरदृष्टी होते, दूरदृष्टी नाही तर ते स्वतः भगवंत होते. जेव्हा प्रत्येक व्यक्तीचा आत्मा हा परमेश्वराचा एक मिलन होऊ शकत नाही, तर ते महायोगी महान त्यागी बाबा जुमदेवजी त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे त्या भगवंताचा ज्या प्रकारे त्यांनी विधी केली त्या प्रकारे त्यांना शब्द वचन दिलं, त्या वचनावर उभं राहून भगवंत प्रकट झाले आणि त्यांचा आत्मा एक झाला. तर बाबांना सर्व या जगामध्ये आपण म्हणतो जगाचा विधाता, बुद्धीचा विधाता, तर ते भगवान बाबा महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना ते पद मिळालं आणि भगवंताचे कार्य या मानव जातीला कशा प्रकारे जगवता येईल म्हणून बाबांनी खेडोपाडी फिरून सगळ्यांनी, म्हणजे बाबा नाही तर साक्षात भगवंत आपल्या घरी येऊन आपल्याला जागवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक कार्यामध्ये स्वतःच्या खर्चाने, स्वतःच्या साधनांनी जे नागपूरचे जे मित्रमंडळी होते, सेवक होते, पहिले सेवक, त्याचप्रमाणे जे आपले भजन मंडळ असं सदरून सन्यानी बाबा गावोगावी दौरे घ्यायचे आणि साक्षात भगवंत आपल्या घरी येऊन आपल्याला जागवण्याचे कार्य करत होते. पण बाबांनी कधी कोण्या देवी देवता धर्माला किंवा कोणाला अपशब्दात बोलले नाही किंवा कोणाची विटंबना केली नाही. या ठिकाणी आताच कोणी म्हटलं की प्रयागराजला या ठिकाणी महाकुंभ मेला लागला, हा लागला, आपल्याला काही कोणाकडे जायची गरज नाही, कोणाची विटंबना करण्याची आपल्याला सुद्धा अधिकार नाही. बाबांनी आपल्याला सांगितलंय, बाबांनी सुद्धा बाबा जेव्हा आपल्या गावामध्ये येत गेले त्यावेळी बाबांना सुद्धा अपशब्दात बोलण्यात आले, लोकांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला, वैद्वानी सुद्धा करण्याचा प्रयत्न केला, पण बाबांनी मागे वळून पाहिलं नाही. हाती बोक्के बाजार कुत्ते चले हजार, अशा प्रकारे आपल्याला कोण काय म्हणत आहे, कोण काय करत आहे याच्याकडे लक्ष न देता आपल्याला भगवंताचे कार्य करायचे आहेत, आपलं हा एक लक्ष ठेवायला पाहिजे. बाबांनी प्रत्येक सेवकाला एक रीतसरपणे नियमावली बनवून दिलेली आहे. त्या नियमावलीच्या आधारावरती आपल्याला सर्व सेवकांना चालणी आहे. या खरबी या गावामध्ये आज आपल्याला या ठिकाणी सामूहिक एकतेचे हवन कार्य पार पडत आहेत. तर हे एवढी सेवकांची जे जमाव आहे हा कोणामुळे, कोणी मानव हा जमा करू शकत नाही, तर हे कृपा महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची आहे की त्यांच्या शक्तीवरती हे एवढे सेवक या ठिकाणी या मार्गामध्ये प्रवेश करत आहेत आणि त्यांचे दुःख सुद्धा एका क्षणामध्ये दूर होत आहेत. तर हे कृपा महान त्यागी बाबा जुमदेवजीची, मानव हा निमित्त कारण आहे. मानव मार्गदर्शक किंवा महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी कधी म्हटलं नाही की तुम्ही घरी जा आणि माझ्या नावाची ज्योत लावा आणि भगवंत तुझं भलं करेल, असं कधी नाही. बाबांनी सर्वांना सांगितलं, भगवंताला सांग, भगवंताच्या नावाची ज्योत लाव आणि भगवंताला जो दुःख आहे तो सांग, त्याच्यावरती भगवंत मात करेल. पण आपला आपल्याला जे वाईट गुण, वाईट दृष्टी, वाईट दृष्टी आणि वाईट विचार, मोहमाया, अहंकार सोडून जो मर्यादे भगवत नाम पर आपण जो भगवंताला वचन दिला, त्या मेल्यानंतर भगवंत आपल्याला साथ देतो. आणि आपण साध्या कार्यामध्ये जेथपर्यंत असतो तेथपर्यंत या मानवाची खूप प्रगती होत असते. पण ज्यानंतर सेवक जेव्हा त्यागी होतो आणि न हवन कार्य होतात, त्यानंतर सेवक भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये आणि नियमाला चुकत असतो. मी आता त्यागी झालो, मला आता कोणी म्हणणार नाही आणि बोलणार नाही. तर बाबांनी हे सुद्धा म्हटलं की एकदा माझ्या भेटीला आल्या नाही तरी चालेल, पण तुम्ही भगवत कार्याच्या चर्चा बैठकीत, हवन कार्यात, गावामध्ये, खेडोपाडी ज्या ठिकाणी असेल तिथं जाण्याचा प्रयत्न करावा. पण आम्ही सेवक भगवत कार्याला सारून आम्ही आपले स्वतःचे कार्य करतो. म्हणून जेव्हा दुःख असते, जेव्हा दोन दोन महिने, चार चार महिने आपल्याला दवाखान्यामध्ये भूतबाधेने किंवा कुठल्या इतर त्रासाने, आजाराने आपल्याला वेळ मिळत नाही, त्यावेळी आपल्याला दवाखाने चालतात, पण या परमेश्वरी कृपेच्या जेव्हा आपण फक्त मार्गदर्शकाकडून शब्द घेतो आणि त्या शब्दावरती तीनच्या तीर्थामध्ये आपल्याला आराम मिळते, तेव्हा आपलं मन बसते या परमेश्वरी कृपावरती आणि आपण या मार्गाची धुरा पकडतो. पण आपण सर्वप्रथम जे पहिलं दिवस आहे आपण ते सेवकांनी विसरायला नाही पाहिजे. हा प्रत्येक सेवकाचा एक अनुभव आहे. प्रथम दिवस मार्गात येण्याचे कारण हा प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे की मी ज्या वेळेस या मार्गामध्ये प्रवेश केला तर माझी गती काय होती आणि आज मी काय आहे आणि कशामुळे आहे हे आपल्याला भान असायला हवं. आणि मी शब्द कुणाला दिलेले आहेत, या मार्गामध्ये प्रवेश केले तर मी शब्द कुणाला दिला आणि माझे दुःख दूर कोणी केले आणि मला या जीवन जगण्याकरिता आज हा जो आपला समुदाय जमलेला आहे, प्रेरित करत आहे, हे भगवंत आहे. आपल्याला चालवणारे, बोलवणारे, हालचाल करणारे हे सर्व भगवंताची कला आहे, मानव निमित्त कारण आहे. आता आपले गौरीवाले साहेब यांनी सांगितलं की मंडळाचे मार्गदर्शक उत्तमजी मेश्राम यांना लकवा मारला. आता तो कसा मारला, का मारला आपल्याला माहित नाही. त्यांची चूकभूल काय झाली आपण सुद्धा बघितलं नाही, कोणाला बोलण्याचा आपल्याला सुद्धा अधिकार नाही. म्हणून त्या दिवशी चापेगडीला कार्यक्रमाला गेलो, त्या ठिकाणी जे डवजी काहीतरी त्यांचं नाव आहे मार्गदर्शक, ते सांगत होते मेश्राम साहेब म्हणत जेव्हा साध्या कार्यामध्ये सेवक होते तेव्हा ते चापेगडीला यायचे आणि शब्द घ्यायचे आणि कार्य समाप्ती झाल्यानंतर कार्याची प्रसाद झाली म्हणून ते सुद्धा सांगायला यायचे. याप्रमाणे त्यांनी कार्य केले. पण त्यांचा जो काही काय झालं काय नाही आपल्याला माहित नाही आणि त्यांच्यामुळे परमेश्वरी कृपा काहीतरी भंग झाला असेल किंवा चूक झाली असेल, नैसर्गिकरित्या आहे. सुख दुःख हा सांगून येत नाही. मानव हा कर्म करताय, चुकीस पात्र आहे. म्हणून झालेल्या चुकीला सुद्धा माफ करून भगवंताला योग्य आपल्याला मार्गदर्शन मागणे आहे. आणि मानव जीवनामध्ये आपण चालत असताना प्रत्येकाच्या हातून काही ना काही चूक भूल होतच असते, पण जाणून पुसून चूक करणे, जाणून पुसून आपण चूक करणे, चुकीस पात्र होणे आणि भगवंताला दोष ठरवणे हा योग्य नाही. म्हणून बाबांनी आपल्याला वेळोवेळी सत्याला जागवण्याकरिता, या मानव धर्माची प्रसार आणि प्रचार करण्याकरिता बाबांनी एकच संदेश दिलेला आहे की भगवत कार्याची जेव्हा सेवकाचे नव हवन कार्य होत असते त्या ठिकाणी चर्चा बैठक घ्या आणि या मार्गाचा प्रसार आणि प्रचार जास्तीत जास्त व्हायला पाहिजे. या माध्यमातून बाबांनी सुद्धा सेवकांना सर्व समावून दिलेला आहे. म्हणून माझी एकच विनंती आहे की या कार्यक्रमाच्या प्रसंगी आज या ठिकाणी महिला वर्गाची संख्या खूप आहे, पुरुष मंडळी सुद्धा कमी आहे. साहेबांनी आताच बोलले, ते गोष्ट बरोबर आहे. आज या मार्गाची जे धुरा आहे, आज वडील आणि आई हे दोघं जण त्या परमेश्वरी कृपेला प्राप्त केला आणि मानला आणि आपल्या पोराबाळांना सुद्धा आपल्या सोबत आणलं. पण त्या मुलाला जाणून घेण्याची गरज आहे की आपण या मार्गामध्ये कशाकरिता आलो. त्या पहिल्या दिवसाची आठवण करून देणे आहे त्या मुलाला, मुलीला, की आपण खरंच या मार्गात जर आलो नसतो तर आपली कशी अवस्था राहिली असती. आपल्याला ते आपल्या घरच्या परिवाराला, मुला बाळांना समजावून सांगून जर त्यांना पटत नसेल तर खरंच त्यांचे जीवन सुद्धा समोर अधोगती जाईल. या मार्गा ज्या ज्या व्यक्तींनी एकदा पकडलं आणि सोडलं, ज्या व्यक्तीने हा मार्ग एकदा पकडल्यानंतर सोडलं त्याचं जीवन अधोगती गेलेलं आहे. आम्ही सुद्धा डोळ्यांनी पाहिलं, कारण की जरी मी वयानं लहान आहो, मला आता सध्या मार्गदर्शक पद मिळालं, पण आम्ही सेवक सुद्धा खूप जुनेच आहोत. आमच्या एकोणीसशे नव्याण्णव नव्वद पासून एकोणीसशे नव्वद पासून बहुतेक आम्ही मार्गात आहोत आणि आमच्या वडिलाचा जो त्याग होतं एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये झालं. म्हणून बऱ्याचशा गोष्टी आम्हाला सुद्धा थोड्या थोड्या डोळ्यासमोर होत आहेत. म्हणून आम्हाला बाबांच्या तत्वशब्द नियमावर आपल्याला सर्वात जास्त भर द्यायचा आहे. मी कुठं शिकवत आहे, बाबांनी तत्वशब्द नियम दिलेले आहेत आणि आपल्याला नियमावली दिलेली आहे. कोणालाही जास्त विचारण्याची गरज नाही, स्वतःचं कार्य स्वतः घडवतो घडवू शकतो आपण. म्हणून बाबांनी मोक्षप्राप्तीचा सुद्धा आपल्याला मार्ग दाखवलेला आहे. या आपल्या वाराणसी आई यांनी सुद्धा कसं बाबाला आपले आयुष्य दिले आणि बाबाला समोर सहा वर्ष कशा प्रकारे मार्गदर्शन करतील याकरिता आईंना आपलं वर्चस्व दिलं. त्याच प्रकारे आपली जे बाई आहे, शेवकीन आहे, हे सुद्धा आपलं दुःख एकमेकाला देऊ शकतात. दुसऱ्याचे दुःख आपल्या स्वतःवरती सुद्धा आपण घेऊ शकतो. त्याच दिवशी आता आमच्या मागच्या आठवड्यामध्ये चर्चा बैठकीमध्ये आमच्या शेवकींनी एका सांगितलं की बा सून आणि मुलगा आणि सासू आणि सासरा असे परिवारामध्ये चार जण, त्या बाईच्या सुनाला मुलगा होत नव्हता. चार पाच वर्ष झाले इकडे तिकडे फिरले पण त्यांना मूलबाळाचा योग येत नव्हता. तर त्यांनी सांगितलं की बा हर महिन्याले पाच पाच हजार सहा सहा हजाराची औषध घेत होतो, तर त्या माध्यमातून आम्हाला एकही आराम घडला नाही. आणि एका व्यक्तीनं सांगितलं का बा एक साधारण डॉक्टर आहे, शंभर रुपये त्याची फी आहे आणि औषध सुद्धा देतो, तर त्याच्यामध्ये त्यांना एकदा तुम्ही जाऊन पहा. तर मुलगा म्हणत होता म्हणे की त्या शंभर पाच हजाराच्या औषधाने काही होत नाही, तर तो शंभर रुपये डॉक्टर काय करेल. तर एकदा मुलगा गेला आणि दुसऱ्यांदा सासू सुद्धा गेली. सासू लडूबडू करून त्या व्यक्तीला म्हणू लागली की बा कसं जे आमच्या सुनाला पाच वर्ष झाले काहीच होत नाहीये, तर सांगा ना बाबा काहीतरी. तर त्या बाईनं म्हटलं म्हणते का तुमच्या सुनामध्ये एवढी उष्णता आहे, एवढी हीट आहे की तिच्यामध्ये गर्भधारणा सध्या होऊ शकत नाही. तिची उष्णता जोपर्यंत कमी होणार नाही तिथपर्यंत तिला बाळ होणार नाही. सासूला माहीत झालं, सासू घरी आली, दुसऱ्या महिन्याला ते दवाखान्यात गेले. बाईनं आपलं अगरबत्ती दिवा लावला आणि भगवंताला योग मागणं चालू केलं. बाईनं योग मागणं चालू केलं का जे माझ्या सुनाचं जे काही उष्णता आहे हे संपूर्ण भगवंता मला दे आणि माझ्या मुली माझ्या सुनाला योग दे. त्याप्रमाणे भगवंतानी घडविला आणि त्या सुनाची उष्णता त्या सासूमध्ये आली आणि सास तिला तोच महिना समावला. त्यानंतर घरी सासवा सुनाच्या झगडा भांडण होतच असतो. त्याच्यामध्ये त्या बाईनं मुलगा जो अपशब्दात किंवा काही आपण काही ना काही बोलत असतो आई वडिलाला, काही रागातमामध्ये होत असते, तर त्याच्यामध्ये त्या मुलांना आईला बोलल्यामुळे आईला सहन झालं नाही. आई आणखी पाटासमोर बसली आणि भगवंताला म्हणते की भगवंता मला असा हा रोजचा ऐकणं मला होत नाही, मला यांच्या काही ऐकू येऊ देऊ नका आणि मला काही होऊ देऊ म्हणजे ऐकू येऊ देऊच नका यांचे शब्द, मला बैरी करून टाका. ते सुद्धा त्या बाईला योग प्राप्त झालं आणि सुनाला सुद्धा दिवस राहिले, तिला आवाज येणं बंद झालं आणि त्या महिलांची सुद्धा आता हळूहळू तिची एकदम गरमी वाढली. आता त्या बाईनं मागच्या आठवड्याच्या चर्चा बैठकीमध्ये सादर केलं आणि म्हणते की दादा माझ्या हातानं अशी अशी चूक झाली तर मी काय करू. बाई म्हटलं तुम्ही जो योग भगवंताला मागितला तो तुम्हाला मिळाला. आपण जो योग मागत आहोत भगवंताला हा कशा प्रकारे मागितला पाहिजे आणि आपण कशा पद्धतीने भगवंताशी वार्तालाप केला पाहिजे हा तरी आपण कमीत कमी ज्ञान ठेवायला पाहिजे. कारण की मागते वेळी जेव्हा आपण ध्येयाने जर आत्म्यातून निर्भीडपणे निघणारे जर शब्द निघाले आणि भगवंतांना ऐकले तर ते आपली इच्छा बरोबर. बाई म्हटलं तुम्ही जो योग भगवंताला मागितला तो तुम्हाला मिळाला. आपण जो योग मागत आहोत भगवंताला हा कशा प्रकारे मागितला पाहिजे आणि आपण कशा पद्धतीने भगवंताशी वार्तालाप केला पाहिजे हा तरी आपण कमीत कमी ज्ञान ठेवायला पाहिजे. कारण की मागते वेळी जेव्हा आपण ध्येयाने जर आत्म्यातून निर्भीडपणे निघणारे जर शब्द निघाले आणि भगवंतांना ऐकले तर ते आपली इच्छा बरोबर भगवंत पूर्ण करत असतो.
तर खरंच त्या बाईला आज एवढी उष्णता आहे, एवढी तिला आवाज जात नाही आणि तिला ती सांगत होती आणि रडत सुद्धा होती. तर म्हणलं बाई याला आम्ही दोषी नाही, तुम्ही स्वतः ते मागतल्या भगवंतानी तुम्हाला दिला, तुमच्या सुनाची सुद्धा इच्छा पूर्ण केली. तुमचा मुलगा जोरानं बोलत होता तो तुम्हाला आवाज सुद्धा यायचा नव्हता, तर तुम्हाला आवाज सुद्धा येत नाही. आता याच्यावर आम्ही काही करू शकत नाही, तुम्ही भगवंताला सांगा, आम्ही काही करू शकत नाही. घडता करविता भगवंत, म्हणून आपण प्रत्येक सेवकांनी सेवकींनी आपण कशा प्रकारे भगवंताशी बोलत आहोत, योग मागते वेळी हा कशा मागितल्या पाहिजे, कसं बोलले पाहिजे, आपला स्वतःचा सुद्धा जीव धोक्यात न जाता हा आपण योग मागावा. आणि परमेश्वर हा चोवीस तास जागृत आहे, म्हणून या जागृत शक्तीचे कार्य आपल्याला व्यवस्थितपणे पार पाडावा. आणि बाबांचे तत्वशब्द नियमाने चार तत्व तीन शब्द पाच नियम आपल्या जीवनामध्ये आचरणात आणा आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.